दौंड शहरातील उड्डाणपूल जवळ मालवाहतूक करणाऱ्या टेम्पोचा भीषण अपघात झाला. या अपघातात कुस्ती खेळण्यासाठी चाललेले पैलवान जखमी झाले आहेत. पिकअप वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने पिकअप वाहनाने डिव्हायडरवर असलेल्या विजेच्या खांबाला जोरदार धडक दिली. या अपघातात वाहनामध्ये बसलेले दहा ते बारा पैलवान जखमी झाले असून जखमी झालेल्या पैलवानांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हे सर्व पैलवान दौंडमधून अहमदनगर सांगली महामार्गवरून श्रीगोंदाकडे चालले असताना अपघात झाला. दरम्यान हा संपूर्ण अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे.